नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. आज या जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसणार. मध्य महाराष्ट्र, विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज. लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झाले. लाभार्थी तुमच्या यादीत तुम्ही नाव देखील चेक करू शकतात. शिंदे सरकारचा मोठा निर्णय, या नऊ रेशन कार्ड बांधवांना मिळणार नऊ हजार रुपये. लाडक्या बहिणींना सरकारकडून दिवाळी थेट पात्र महिलेच्या खात्यात तीन हजार रुपये देणार, तारीख फिक्स. महिलांसाठी गुड न्यूज, महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत सात हजार पाचशे रुपये. पी एम किसान पी एम किसान शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात आले आहे का, लगेच चेक करू शकता. या तारखेपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होणार तीन हजार रुपये, यादीत नाव पहा. म्हणजेच दहा ऑक्टोंबरपर्यंत राहिलेल्या महिलांच्या खात्यात देखील तीन हजार रुपये हे जमा होणार आहे. ई श्रम कार्डधारकांना खात्यात तीन हजार रुपये पुन्हा येण्यास सुरुवात. येथे पेमेंट स्थिती आपण तपासू शकता, वेबसाईट दिली आहे. पी एम किसानचे नमो शेतकरी निधी योजनेचे नवीन नियम लागू, यांनाच मिळणार लाभ. पॅन कार्डासाठी ऑनलाईन अर्ज करावा, फक्त दोन दिवस उरले आहेत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीचे चोपन्न कोटी मंजुरी, या शेतकऱ्यांना मिळणार पैसे. परतीचा पाऊस महाराष्ट्राला झोडपून काढणार, पंजाब डख हवामान यांचा अंदाज. मोफत शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू, असा करा ऑनलाईन अर्ज. तर खात्यात अजून पैसे जमा झाले नाहीत, तीन दिवसात हे करा काम, जमा होतील पैसे. महिलांसाठी खुशखबर, लाडक्या बहिणींच्या खात्यात आता संपूर्णपणे सात हजार पाचशे रुपये हे जमा झाले आहेत. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.